नमस्कार, आज आपण न्यायालयीन कामकाजासाठी पाटस या रेल्वे स्टेशनवरून सोलापूर येथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. परंतु या ठिकाणी मात्र <clears throat> हे पहा, आपण पाटस रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत. रात्रीच्या अकरा अठ्ठावीस झालेले आहेत. आपल्याला तिकीट काढण्यासाठी या ठिकाणी रात्रीची कोणतीही सोय नसते अथवा ज्या ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे ते रेल्वेच्या वेळी पॅसेंजर असतात नसतात या दृष्टिकोनातून ते या ठिकाणी टाळा मारलेला असतो, हजर नसतात. आणि आपल्याला न्यायालयीन कामकाजासाठी रेल्वेने प्रवास करताना तिकीट आवश्यक आहे. म्हणजे पैसे असूनसुद्धा आपल्याला तिकीट मिळत नाही. हे पहा, तिकीट खिडकी ही बंद आहे. पुढील प्रवासात आपल्याला कोणतीही अडचण येऊ नये या दृष्टीने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. म्हणजे ग्राहक संरक्षण कायद्यानुसार कोणत्याही ग्राहकाला प्रवास करायचा असल्यास संबंधित रेल्वे शासन हे केंद्र शासन आहे आणि यांचे मात्र या ठिकाणी तिकीट उपलब्ध होत नसल्यामुळे आपण आता पैसे असूनही विना तिकीट प्रवास करत आहोत. म्हणजे प्रशासनाचा हा हलगर्जीपणा नाही का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आपण पाहू शकता, अकरा वाजून एकोणतीस मिनटं झालेले आहेत. बाराची रेल्वे आहे आपल्याला किंवा बारा पंधराची असू शकते. आपण आता पाटस या रेल्वे स्टेशन ठिकाणी आहोत. आपण अकरा पंचावन्नपर्यंत दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे जेणेकरून पुढील प्रवासात आपल्याला काही अडचण आल्यास हा व्हिडिओ आपल्याला काम कामी येऊ शकतो. हेही अतिशय महत्त्वाचे. आपला जन आवाज क्राईम न्यूज, औदुंबर फटाले.